शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आंबेगावमध्ये मंचर या ठिकाणी सभा घेतली. त्याच्यानंतर त्याला प्रतिउत्तर म्हणून अजितदादा पवार यांनीही मंचरमध्ये सभा घेतली आणि या सभेमध्ये फक्त देवदत्त निकम यांनाच टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर आज देवदत्त निकम यांनी मंचर या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. नक्की देवदत्त निकम यांनी पत्रकार परिषद कशासाठी घेतली, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. देवदत्त निकम आहेत आपल्या समेत. साहेब, आज पत्रकार परिषद कशासाठी घेतली तुम्ही, काय उद्देश होता तुमचा?
नाही, मधल्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांची 21 तारखेला मंचरला सभा झाली आणि त्या सभेनंतर देखील आम्हाला वाटत होतं की एक आपण सगळ्या मीडिया एजन्सी एकदा एकत्रितरित्या बसावं, बोलावं आणि त्याच्यामध्ये काही चर्चा वगैरे होत असतील आणि सभेनंतर लोकांच्या काय रिॲक्शन काय नाही हे देखील जाणून घ्यायचं होतं आणि बरेच दिवस भेट झाली नव्हती. त्याच प्रकारे 4 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मंचरला शेतकरी मेळावा म्हणून त्यांची सभा झाली आणि त्याच्यामध्ये स्वतः अजितदादा पवार शेतकऱ्यांच्या हिताच्या बाबत काही घोषणा वगैरे करतील अशी अपेक्षा होती, पण तसं काही घडलं नाही. आणि शेतकरी मेळावा म्हटल्यानंतर सहकार मंत्री देखील शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये काय बोलतात का काय नाही ह्या एक अपेक्षा होत्या, परंतु तो 100% आमचा भ्रमनिरास फक्त आमचाच नाही तर सर्वांचा झाला. तर त्यांच्या दृष्टीनं शेतकरी हा विषय गौण राहिला आणि देवदत्त निकम हा एकच विषय घेऊन तिथं चर्चा चालू होती. मग त्याच्यात ते म्हटले की स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा त्यांचे वडील त्यांना चेअरमन व्हायचं होतं आणि त्यांनी भाऊक होऊन ते जरा सांगितलं, परंतु यांना चेअरमन केलं. परंतु
पण सत्य काय होतं, तुम्हाला चेअरमन का केलं होतं? वळसे पाटील साहेबांनी तुम्हाला चेअरमन का केलं होतं?
आता त्याच्यात दोन गोष्टी वेगळ्या आहेत. पहिलं ते जे म्हटले का त्यांना चेअरमन व्हायचं होतं दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादांना, परंतु कारखान्याचं जे फाउंडर संचालक मंडळ होतं त्याच्यामध्ये दादा देखील होते आणि मुख्य प्रवर्तक आणि चेअरमन हे स्वतः त्यावेळी आमदार दिलीपरावजी वळसे पाटील हे स्वतः होते. दुर्दैवानं दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांचं निधन जे झालं ते 13/5/98ला झालं. 99ला दिलीपराव वळसे पाटील हे राज्याचे मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर म्हणजे मंत्री असताना कारखान्याचं चेअरमनशिप ही सोडायला लागत होती. त्यांनी 99ला राजीनामा दिला मंत्रिपदाचा आणि शिवाजीराव आढळरावांना चेअरमन केलं.
त्याच्यानंतर पुन्हा 2000ला निवडणूक झाली कारखान्याची, त्यावेळी पुन्हा आढळरावांना चेअरमन करण्यात आलं. आणि 2004ला आढळराव पाटील ज्यावेळी शिवसेनेत गेले त्यावेळी बीडी काळ्यांना चेअरमन करण्यात आलं. आणि 2005च्या निवडणुकी ज्यावेळी झाली त्यावेळी 2005ला मला चेअरमन कारखान्याचं करण्यात आलं. म्हणजे ही जी वस्तुस्थिती आहे का माझ्यामुळे त्यांना करता आलं नाही, हे त्यांनी चुकीचं सांगितलं. ते 13/5/98ला गेले, त्यांचं ज्यावेळी निधन झालं त्या काळात स्वतः दिलीपराव वळसे पाटील हे चेअरमन होते आणि यांनी राजीनामा दिल्यानंतर आढळराव पाटील चेअरमन झाले. ही वस्तुस्थिती म्हणजे हा एक विषय क्लिअर.
म्हणजे तुम्ही चेअरमन झाले त्यावेळेस दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील हयात नव्हते.
98ला ते गेले, मी 2000ला डायरेक्टर झालो.
म्हणजे साहेबांचं जे म्हणणं होतं ते चुकीचं झालं किंवा अनावधानाने त्यांच्याकडून आले असं म्हणायचं
का असेल ते त्यांना विचार, परंतु त्यांनी त्यांच्यामुळं माझ्यामुळं त्यांना करता आलं नाही हे चुकीचं त्यांनी जे सांगितलंय ना.
तर तुम्हाला का चेअरमन केलं होतं तो एक प्रश्न राहिला.
मला चेअरमन तुमच्या सर्वांच्या माहिती करता की त्या काळामध्ये कारखाना हा अडचणीमध्ये गेलेला होता. त्याच्यामध्ये या भागामध्ये ऊसाची उपलब्धता नव्हती, त्याचबरोबर दुसरीकडून ऊस आणायला लागायचा. आणि कारखाना ही गोष्ट अशी, हा बिझनेस आहे, तर कच्चा माल आणायचा, त्याचं पक्क्यात रूपांतर करायचं आणि मग त्याचे जे प्रॉडक्ट्स आहेत, मुख्य साखर ती त्या काळामध्ये तर ती मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे विकली गेली पाहिजे. आणि त्यावेळी हे राज्याच्या राजकारणामध्ये होते, मंत्री होते आणि इथं पूर्ण वेळ कोणी काही लक्ष देत नव्हतं. आणि माझं स्वतःचं शिक्षण त्याचा विचार त्यांनी केला आणि मी 2000 ते 2005 संचालक असताना अतिशय बारकाईनं पूर्ण प्लॅन्ट आम्ही समजून घेतला होता, कुठं काय काय अडचणीत काय नाही. आणि त्याचबरोबर ऊस मिळण्याकरता, ऊसाचं तोडणीचं लेबर हे मिळवण्याकरता जिथं जिथं पाहिजे त्या सगळ्या ठिकाणी ऊसाकरता जात होतो आणि लेबर आणण्याकरता जात होतो. त्या क्षेत्रामधला त्यांना अनुभव याचा त्यांना पूर्ण माहीत होती. आणि 2005ला ज्यावेळी कारखाना 18 कोटीला तोट्यात आणि 32 कोटी कर्ज असताना हा चालेल का नाही अशी परिस्थिती होती. आणि ते देखील अनेक वेळा रडले देखील का या तालुक्यातला ऊस हा विघ्नहरला जात होता, कारण त्यांचा दर हा भीमाशंकरपेक्षा जादा होता. त्यामुळे शेतकरी साहजिक आहे, माझं जर नुकसान होत असेल तर तो विचार करतो, ठीक आहे एकदा दिला तुमच्या सांगण्यावरून, दोनदा दिला, पण प्रत्येक वेळी जर माझं नुकसान होत असेल तर शेतकरी काय ऊस द्यायची मानसिकता नव्हती. आणि मग अशा परिस्थितीत माझ्यावरती त्यांनी विश्वास टाकला की तू हे सांभाळ आणि कारखाना, आणि तो विश्वास मी पात्र करून दाखवला, म्हणजे सार्थ करून दाखवला. आणि 3च वर्षामध्ये कारखाना तोट्यातून बाहेर, त्यानंतर कर्ज देखील कारखान्याचं नील झालं. पवारसाहेब केंद्रामध्ये होते, त्यांनी कारखान्यांना देशातल्या सगळी पॅकेज वगैरे दिली, त्याचाही चांगल्या प्रमाणामध्ये फायदा झाला. आणि 20 प्रकल्प देखील कारखान्याचा 2007ला सुरू झाला. आणि त्यावेळी माझं काम देशात 1 नंबरला कारखाना गेला. बाजारभाव देखील आपण शेजारच्या कारखान्यांच्या बरोबरीत किंवा त्याच्यापेक्षा सरळ द्यायला सुरुवात झाली. आणि मग मला परत त्यांनी 2010ला पुन्हा मला चेअरमन केलं, 10 ते 15 या कालावधीत. म्हणजे कामकाज चांगलं होतं म्हणूनच पुन्हा पुन्हा मला संधी देण्यात आली ना.
पण आता तुमच्यावर आरोप केलाय की तुम्ही कारखान्याची बदनामी करता, घाटाघाटात जाऊन लोकांना चुकीचं सांगता, त्याच्यावर काय सांगाल?
2013 सालामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांनी घोडगंगा कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात भीमाशंकर कारखान्याच्या बाबत एक वक्तव्य केलं होतं. आणि म्हणून सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांनी सांगितलं की भीमाशंकरची बदनामी हे खासदार म्हणून त्यावेळी शिवाजीराव आढळराव पाटील हे करतायत, तर आपण गप्प बसता कामा नये. त्यांच्या विरोधामध्ये पुण्याच्या सेशन कोर्टामध्ये 5 कोटीचा आबरू नुकसानीचा दावा हा कारखान्याच्या वतीनं दाखल करण्यात आला, भीमाशंकरच्या बदनामी करतात म्हणून. तसं ते जर म्हणतात मी बदनामी करतोय, मी आज संचालक आहे, मी जर करत असेल तर कोणत्या आता ते राज्य सहकार मंत्री आहेत, कायद्याचा त्यांनी कुठला आधार घ्यायचा काय घ्यायचा, आणि मला ते काय त्यांनी ठरवलं तर मला ते काही संचालक म्हणून काढू शकतात. किंवा त्यांच्यावर जसा 5 कोटीचा दावा भरला तसा मी जर जादा बदनामी केली असेल तर 10 कोटीचा करावा, 50 कोटीचा करावा. मी काय बदनामी केली ते सांगावं. आम्ही बदनामी नाही करत. मी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी जाईल तिथं माझा काय खाजगी कारखाना नाही, त्यामुळे भीमाशंकरला अडचणीत आणून मला काय का जी संस्था अडचणीतली होती, जी संस्था वर आणण्याकरता घरची भाकर देवदत्त निकमने तिथं चेअरमन म्हणून 10 वर्ष कारखान्याचा एक कप देखील स्वतःच्या पिलो नाही आणि इतरांना देखील माझ्या केबिनमध्ये कधी चहा एक ग्लास पाण्याचं आणि एक चमचा साखर, याला सगळे सभासद शेतकरी माहिती ना. आत्ता जे काम करतात त्यावेळी सगळ्याच.
त्यावेळेचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचाही कारखाना शिरूर तालुक्यात होणार होता, मात्र तो झाला नाही आणि मात्र पराग कारखाना उभा राहिला. त्यावेळेस तुम्ही शिवाजी आढळराव पाटील यांच्या कारखान्याला आक्षेप घेतला होता का चेअरमन म्हणून काही?
ते मी तुम्हाला सांगतो, 2013 सालापासून की शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांची देखील मागणी होती, कारण डिंबे धरणाचं पाणी फिरल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र हे शिरूर तालुक्यात वाढत होतं. आणि त्या काळामध्ये की भीमाशंकर कारखान्याची गाळप क्षमता ही कमी होती. एक साधारणतः 4000 टनापर्यंत प्रति दिवसाचं गाळप व्हायचं. 200 दिवस जरी कारखाना चालला तरी 8-9 लाखाच्या पुढे गाळप होत नव्हतं. आणि शिरूर तालुक्यात प्रचंड प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढायला लागलं, कारण FRP देखील वाढत राहिली. आणि मग की 39 गावं जी त्यावेळी, आता 42 झाली, ती गावं आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली. आणि त्या शेतकऱ्यांची मागणी होती आम्हाला सभासदत्व करून घ्यावं, आणि त्यांना सभासदत्व करून घेण्याकरता त्यांची शेअरचे 5,000 10,000 रुपये भीमाशंकर कारखान्यामध्ये जमा करण्यात आले आणि तसा प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये देखील दाखल करण्यात आला की यांना सभासदत्व देण्यात यावं. ही 2013 सालचं मी आपणाला सांगतो, 13-14 सालचं. आणि मी चेअरमन असताना तो प्रस्ताव वार्षिक सभेत ठराव घेण्यात आला, प्रस्ताव देखील दाखल करण्यात आला की यांना कार्यक्षेत्र इकडे समाविष्ट करून घेण्यात यावं. आणि त्या कालावधीमध्येच ज्यावेळी ऊस वाढला तिथं, तर आढळराव पाटलांचा एक, मला वाटतं शिवनेरी का काहीतरी, शिवनेरी का शिवनेरी नावाने एक प्रस्ताव त्यांचा देखील होता. आणि ज्यावेळी आढळराव पाटील कारखाना काढतायत हे कळल्यानंतर स्वतः दिलीपराव वळसे पाटलांनी मला सांगितलं की त्यांचा असा असा प्रस्ताव तिथं आहे, उद्या आपल्याला भीमाशंकरला अडचण येऊ शकते. तर मी सांगितलं त्यांना की आपल्याकडे ऊस मोठ्या प्रमाणात आहे, लोकांचे एक माझे जो कारखाना ज्यादा दर त्याला ऊस घालायला जातात. नाही म्हटले आपल्याला एक प्रस्ताव दाखल करावा लागणार आहे. आणि मग कुठून करायचा काय, आता यांच्याकडे तर काहीच नव्हतं. आणि मग परागवाल्यांचा तो Parag agro foods and allieds त्यांचं एक लायसन्स होतं, मग त्यांनी तो प्रस्ताव दाखल केला. आता मधल्या काळात काही केसेस झाल्या, आता मला नेमकं डिटेल माहीत नाही की या साखर आयुक्तालयामध्ये ज्यावेळी दुसरे कारखाने उभे राहत असताना हिअरिंग झाल्या, त्याच्यात हवाई अंतराचे एक विषय होते आणि मग तिथं त्यांचा प्रस्ताव तो नाकारण्यात आला की बाबा तुम्हाला संधी दिली होती एवढ्या एवढ्या वर्षाकरता, तेवढ्या कालावधीमध्ये तुम्ही तो हे नाही केला. आणि स्वतः वळसे पाटील साहेब हे साखर आयुक्तालयामध्ये देखील राजेंद्र चव्हाण होते त्यावेळी, त्यांना सांगितलं का असं असं नाही, आमचा नंबर आहे, त्यांचा आता मुदत संपून गेली, त्यांनी काही केलं नाही. आणि मग पराग कारखाना काढण्याकरता त्यांनी जोर धरला आणि मिटिंग देखील झाली. त्या मिटिंगला मी देखील होतो.
तुम्ही चेअरमन होते का तेव्हा?
मी चेअरमन होतो. मी भीमाशंकरचा चेअरमन असताना शांता हॉटेलला देखील पुण्याला मिटिंग झाली. अनेक लोकांना या तालुक्यातल्या, शिरूर तालुक्यातल्या, का बा तुम्ही किती पैसे गुंतवणार, काय गुंतवणार, याच्याबाबत सगळी चर्चा झाली. आणि त्या कारखान्याला नंतर जमिनी वगैरे खरेदी करण्यात आल्या. परंतु 2015ला ज्यावेळी भीमाशंकरची परत निवडणूक झाली तर त्यावेळी मला काही चेअरमन पदावरती म्हणजे संचालक राहिलो आणि ते स्वतः चेअरमन झाले. आणि नंतर पराग कारखान्याच्या काढण्याच्या बाबत मला एक दिवस असं एका कार्यकर्त्याने सांगितलं, म्हणले परागचं भूमिपूजन झालं. म्हणलं मला काय माहित नाही बा काय केलं. म्हणलं कारखाना चालू करा, त्या मिटिंगाला होतो, पैसे गोळा करण्याकरता कोण किती गुंतवणूक, काही लोकांचे पैसे देखील त्यांच्याकडे गोळा करून दिले कोट्यावधी रुपये परागमध्ये गुंतवणूक करायची.
ते पैसे भेटले का? ते पैसे परागचे शेअर्स आहेत का ते परत दिले गेले?
नाही नाही नाही, पराग कारखाना शेअर्स बिर्स त्यांनी कोणाचे घेतले नंतर त्यांना माहित, परंतु मला जे सांगितलं होतं त्यांनी ह्या ह्या लोकांकडून तुम्ही पैसे तिथं गोळा करून त्यांना गुंतवणूक करायला लावा, तर हे तर नंतर त्यांनी ज्यावेळी भूमिपूजन केलं ज्यांचे पैसे होते त्यांना त्याच्यामध्ये त्यांनी घेतलं नाही. त्यांनी कोण भागीदार घेतले काय मला काय एवढं डिटेलमध्ये माहीत नाही, कारण मी काही गेलोय नाही. नंतर एक दोन वेळा त्यांना ज्यावेळी तिथं अडचण आली त्यावेळी मला त्यांनी बोलवलं होतं की बाबा हे प्रश्न सोडवा तुम्ही. लोकांनी सांगितलं की जमीन घ्यायच्या टायमाला देवदत्त निकम होते, त्यांना माहिती सगळं. मग त्या लोकांनी यांना काही अडचणी आणल्या, त्यावेळी मी आता 3-4 वर्षापूर्वी मी गेलो होतो, पण मला काय त्याच्यात कोण भागीदार आहे काय आहे याची मला अजिबात काय त्याच्यात.
तुम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की 15 किलोमीटर परिसरातला जो ऊस आहे तो भीमाशंकरलाच आला पाहिजे, त्यासाठी नियोजन केलं पाहिजे कारखान्याने. तर हा उद्देश काय तुमचा?
आता तो विषय की एका सीझनमध्ये आता मी भीमाशंकरला डायरेक्टर आहे का, तो जो विषय झाला तिकडचा की शिरूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस आहे, जसं भीमाशंकरला ऊस कमी पडू नये म्हणून सगळ्यांनी विरोध केला होता की विघ्नहरनी आपल्या भागातला ऊस नेऊ नये, मग शेतकऱ्यांच्या इच्छेनुसार त्याप्रमाणे ठेवलं. आणि माझं म्हणणं एवढंच होतं की भीमाशंकर हे तुमच्या नेतृत्वाखाली आहे वळसे पाटलांच्या, पराग कारखाना तुम्ही स्वतःच काढलेला आहे, तर जो कारखानाचा ऊस भीमाशंकरला जवळच आहे, माझा त्यांना पहिल्यापासून विरोध आला आणि त्यांनी मान्य केलं होतं. काटापूर, पिंपरखेड, त्याच्यानंतर चांडो, फाकटे, त्याच्यानंतर कवठा, सविन्य, हा सगळा 15 किलोमीटरच्या आतली जी गाव आहेत तिथं अजिबात परागने ऊस तोडायचा काम नाही, याचा परिणाम भीमाशंकरवर होणार आहे. याच्या जरा त्यांचा माझा वाद झाला, मी त्यांना गावं काढून दिली होती का ह्या या गावात येऊन आहे, जी गावं भीमाशंकरला लांब आहेत त्या गावांमध्ये तुम्ही लोक मग ज्यांची मागणी असेल त्यांना तुम्ही द्या, पण विनाकारण भीमाशंकरचा टायर गाडीवर येणारा ऊस, ताजा ऊस, तो परागला तुम्ही खाजगी कारखान्याला तुमच्या नेऊ नका. याच्यावरती एक जरा वादन झाला. एका काही काळ 2-3 सीझनमध्ये आता रेकॉर्ड पाहिल्यावर सगळं कळलं, काही ॲडव्हान्स टोळ्यांना भीमाशंकरच्या माध्यमातून देण्यात आला आणि त्या टोळ्या परागला तिकडे चालवण्यात आला. याच्यावर एक मी मीटिंगमध्ये सांगितलं की असलं काही घडत असेल तर आमचा विरोध आहे, आमचा तुमच्या कारखान्याला विरोध नाही, पण इकडची यंत्रणा जर तुम्ही तिकडे वापरत असाल आणि इकडचा ऊस जर तिकडं, तर याला आम्ही विरोध त्या ठिकाणी.
ही यंत्रणा वापरल्याचे काही पुरावे आहेत का?
कारखान्याच्या रेकॉर्डला आहेत, व्यवहार आहेत त्याच्यात.
तुम्ही त्याच्यावर आवाज नाही उठवला का?
मीटिंगमध्ये बोललो, हो, मग आता मग माझ्या नावाने तिच्या नावाने देवदत्त निकमला एवढा विरोध करण्याचं कारण मी रोखठोक बोलतो, जे खरं आहे तेच बोलतो.
मासिक मीटिंग मध्ये त्यांनी तुमच्या बोलले.
तुमचा तो दुसरा आरोप
काय बदनामी केली मी आता सांगितलं ना, माझ्यावरती काय त्यांना दावा दाखल करायचा तो करा. मी काय बदनामी, मी लोकांकरता वार्षिक सभेमध्ये भीमाशंकरच्या ही बाजारभाव काढून दाखवला, त्यांना चॅलेंज दिलं का 3328 आपला हा बाजारभाव निघत असताना तुम्ही जो भाव 2900 म्हणताय 3000, तो आम्हाला मान्य नाही. 3328 रुपये हा भाव निघतोय, तो दिला पाहिजे. मी जर खोटं सांगतो तर राज्यातला कुठलाही तज्ज्ञ बोलवा, कारण तुम्ही स्टॉकचं व्हॅल्युएशन चुकीचं त्यांनी करून दाखवलं. त्याच्यामुळं ते बाजारभाव कमी दाखवत होते ते, मग मी ते योग्य दाखवला. मग बसल्या जागेवर त्यांना 100 रुपये तिथं वाढवून द्यावं लागलं.
ते वाढवलंच, शेतकऱ्यांना पैसे पण भेटले, त्याचा तर रोष नाही ना तुमच्यावर टीका करायची?
काय असेल ते काय त्यांच्या मनाला माहीत, पण आमचा लढा हा सामान्य माणसाकरता आहे, शेवटपर्यंत राहणार. चुकीचा आम्ही कारखान्यामध्ये काही घडून देणार नाही.
सभा आंबेगावमध्ये आणि चर्चा नगरला पाणी जायचं याचं होतंय, त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
कलमोडीचं धरण जे बांधण्यात आलं तर त्याच्यामध्ये लिफ्ट इरिगेशन करायची आणि ते पाणी खेडच्या सुरुवातीचा भाग आणि आंबेगाव तालुक्यातले सातगाव पठार याकरता ती योजना तशा प्रकारे कलमोडी धरण आणि लिफ्ट इरिगेशन करण्यात आलं. धरण पूर्ण झालं, त्याच्यानंतर याचं पण टेंडर झालं. किर्लोस्कर कंपनीनं ते घेतलं होतं की तिथून पाणी उचलून वर सातगाव पठारावरती सोडायचं. परंतु त्याच्यानंतर खेडमधल्या लोकप्रतिनिधींना त्याला विरोध केला आणि ते काम तसंच बंद पडलं. आता हे बंद पडून 15 वर्ष झाली. आता प्रत्येक वेळी जर आपण लोकांना सांगायला लागलो का आम्ही कलमोडीचं पाणी आणणार, कलमोडीचं पाणी आणणार, हे ते, आता 15 वर्षामध्ये लिफ्ट काही झाली नाहीत आणि कलमोडीचं जे पाणी आहे ते पाणी आता चासकामांच्या धरणामध्ये येतं आणि ते पाणी खेड तालुका आणि शिरूर तालुक्याला जातं. आता विषय असा गुंतागुंतीचा त्याच्यात झालेला आहे. आता कलमोडीचं आणि चासकामांचं पाणीच ही आंबेगाव विधानसभेला जी जोडलेली गावं आहेत, केंदूर आहे त्याच्यामध्ये, करंदीचा भाग आहे, जातेगाव आहे, मुकई आहे, धामारी आहेत, या भागामधून हा जो कॅनल जातो पुढे तुमचं बुरुंजवाडी आहे, गणेगाव आहेत, वाघाळी ह्या परिसरातून ज्यावेळी ते जातं त्यांनाच ते आता पाणी पुरत नाही. आता त्यांनी एक क्लिअर केलं पाहिजे की आता जर ते पाणी तुम्ही जर इकडे वापरायचं जर ठरलं तर उद्या झाली ती योजना, ती काय आता होत नाही. आता किती 10 वर्ष होत नाही का 5 वर्ष होत नाही, त्यांना क्लिअर कट विचारून घ्या का ही खरोखर. आता प्रत्येक जण सांगत होता, भाजपवाले म्हणायचे आम्ही कलमोडीचं पाणी आणणार, सेनेवाले तेच म्हणायचे, राष्ट्रवादी तेच म्हणायचे, आता सगळी एकत्र आहेत. आता त्यांनी सांगितलं पाहिजे का याचं टेंडर पब्लिश केलंय लिफ्टचं. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर अमुक तारखेला होईल आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात एवढ्या दिवसात आणि एवढ्या दिवसात ते काम पूर्ण होईल. त्यावेळी कुठेतरी लोकांना नाही, हे कलमोडी मी पूर्ण करतो ना.
म्हाळसाकांचा पण प्रश्न आहे.
आता त्याच्यामध्ये विषय असा आहे का सातगाव पठारच्या लोकांचा 100 नाही 200% विश्वास उडालेला आहे का कलमोडीचं पाणी आम्हाला येत नाही. त्यांचं म्हणणं आहे का आमच्या जमिनीचे शिक्क मारलं तेवढं काढा आणि मोकळं जा. आता माझं म्हणणं असं आहे का ज्यावेळी इकडचं पाणी बोगदा पाडून जर तिकडं जात असेल खाली कुकडी प्रकल्पामध्ये माणिकडोह धरणाचं येडगावला आणि तिथून खाली सोलापूर नगरला पाणी जात असेल, ते एक साधी होती का जर जादा पाणी जर आहे तर ते जादा पाणी सगळ्यात सोपं. कलमोडीचा जर वादग्रस्त मोशे झाला तर घोडेगावच्या तिथं कोटमदऱ्याच्या परिसरामध्ये त्या कॅनॉलच्या परिसरामध्ये तिथं लिफ्ट करणे आणि कुरवंडीला अत्यंत कमी खर्चात 6 महिन्यात 1 वर्षामध्ये पूर्ण होणारी योजना होती. पाणी आंबेगावमधलंच करायचे आंबेगाव करताच, आणि जर अतिरिक्त आहे तर ते पाणी ज्यावेळी वेळ नदी सोडतो, ज्या 12 गावांची मागणी थिटेवाडी धरणात पाणी सोडा, ते पाणी आंबेगावचं पाणी होतं तिकडं याच्यात जाण्यापेक्षा वर कुरवंडीला पाणी सोडणं वेळ नदीनं डायरेक्ट थिटेवाडीत पाणी जाते.
म्हणजे बोगद्यावरून भांडण्यापेक्षा सातगाव पठाराला पाणी देण्यासाठी भांडलेले चांगलं का?
हा, मग कुकडी प्रकल्पात जर त्याचा समावेश नसेल काय नसेल तर त्याच्याकरता करा ना. जसं गोदावरी खोऱ्यामधले काही प्रकल्प मी आता त्याच्यानंतर डिटेल सगळं देणारच आहे का ते कुकडी प्रकल्प समावेश नसताना सीना बोगदा करून तिकडं पाणी सीनामध्ये सोडण्यात आलं. इकडचं कुकडीचं पाणी हे कोणाच्या काळात सोडलं, कसं काय गेलं पाणी, तो मूळ प्रकल्पात समावेश नाही तर ते समावेश कशा काय याच्यामध्ये करण्यात आला, हे अनेक गुंतागुंतीचे विषय.
म्हाळसाकांतला कसं पाणी देणार? म्हाळसाकांत योजना कशी होणार?
आता म्हाळसाकांतला जे पाणी द्यायचं होतं ते पाणी देखील अशाच प्रकारे इथं जारकरवाडीच्या परिसरामध्ये, त्यानंतर लोणीच्या परिसरामध्ये, इथं वाळूनगरच्या तिथून ते पाणी उचलून नेण्याची ती योजना त्याच्यामध्ये. आता मागच्या काही महिन्यापूर्वी त्याचे काहीतरी पत्रबित्र सर्वे चालू आहे, सर्वे चालू आहे, ते दाखवून.
मध्ये एक वर्षापूर्वी सर्वेचं पत्र आलं होतं, सर्वे चालू आहे अशा बातम्या आल्या होत्या आणि वळसे पाटील साहेबांनी आता सांगितलं कळमोडीचा आपण प्रकल्प करणार आहे, तर हे प्रकल्प किती दिवसात होणं अपेक्षित आहे, तुम्हाला काय वाटतं?
आता माझं मत असं आहे, आता भाजप, त्याच्यानंतर शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, ही तीनही राज्यातही सत्तेत आहेत, केंद्रातही सत्तेमध्ये आहेत. आता ही लोकसभेची निवडणूक लागेल, त्याच्यानंतर काय आता होईल, केंद्रातलं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी येईल, परंतु आचारसंहितेचा काळ गेल्यानंतर मधला जो काळ विधानसभेला बाकी आहे, विधानसभा होतील ऑक्टोबरमध्ये, तर मध्ये देखील जवळपास हा 4-5 महिन्याचा काळ राहतो. तर मी जसं याच्याबाबत सांगितलं की सातगाव पठाराच्या उपसा सिंचन योजनेचं, तशाच बाबत म्हाळसाकांचं देखील त्यांनी त्या 4-5 आता एवढा निधी जर येतोय, रोज ऐकतो एवढे कोटी आले, तेवढे कोटी आले, एवढे कोटी आले, एवढे येणार, तर याचा समावेश व्हायला पाहिजे होता ना कुठं.
तुम्ही विरोधक म्हणून आवाज उठवणार आहेत का?
100% आमचं विरोधक म्हणून विनाकारण हे करणार नाही. आमचं म्हणणं आहे वस्तुस्थिती काय ती लोकांना खरं भूलतापान देण्याचं काय कारण. उद्या मी असं नसेल तर त्या जशी खेड तालुक्यामध्ये ज्या ज्या ड्राय भागामध्ये जिथं पाणी नव्हतं इंडस्ट्री आली, ह्याच एकोणचाळीसगाव, रांजणगाव, कारेगावच्या परिसरात त्यावेळी सुद्धा हा जिरायत भाग होता, तिथं इंडस्ट्री आली. आज सातगाव पठाराच्या लोकांना विचारा ना, आज जर बटाट्यात पैसे होत नाहीत, वाटाण्याचे पैसे होत नाहीत, कांद्यात त्यांचं काय होत नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये जर आता काही लोकांची खाजगी इंडस्ट्री आहेत ना पेठ पारगावच्या परिसरात, तिथे ज्या ड्राय भागात तुम्ही तिथं तरी MIDC करता काहीतरी करायला पाहिजे होतं ना, झालं असतं ना. इकडं आहे वरच्या बाजूला, तिकडं शिरदाळ्याच्या परिसरामध्ये आहेत, तिकडं काहीतरी करायला पाहिजे होतं. लोकांशी चर्चा करा बा, हे नाही तर हे करतो लगेच.
दुसरा विषय सभेवरच येऊ आपण पुन्हा एकदा. सभेत विषय झाला की देवदत्त निकम यांना वळसे पाटलांनी खूप दिलं, विष्णू काका म्हटले, आणि तुमच्यावर त्यांनी टीका केली. विष्णू काका यांच्या आरोपाला काय उत्तर द्याल तुम्ही?
बघा, विष्णू हिंगेंच्या याला मला अजिबात त्या फालतूपणाला मला त्यांच्या बोलण्याला अजिबात महत्व द्यायचं नाही. का त्यांना एक नाव आहे तुमच्या माहिती का, त्यांना लोणावळा रिटर्न म्हटलं जातं. त्यांना विचारा एकदा का 2014 सालामध्ये हे स्वतः वळसे पाटलांना सोडून निमगाव दावडीच्या खंडोबाच्या ह्याच्यात कुणी कुणी बेल भांडारा उचलला आणि कोण कोण तिकडे शिवसेनेमध्ये गेलं आणि हे रिटर्न का आले एवढंच त्यांना विचारा. यांना लोणावळा रिटर्न नाव हे गेलेले माग आलेले आहेत, किंवा अन्य काही शिवसेनेतल्या नेत्यांना विचारा हे तुमच्याकडे किती साली प्रवेशासाठी आले होते, काय झालं काय नाही. आणि अत्यंत भ्रष्टाचारी माणूस आहे का ज्या माणसाकडे काही देखील ऐपत नव्हती, शरद बँकेने यांचा जमिनीचा टावरेवाडीचा लिलाव करण्यात आला. अत्यंत अडचणीत परिस्थिती असताना माझ्याकडे ते आले आणि मी स्वतः त्यांना किती मदत केली. त्यांना म्हणावं देवदत्त निकमकडून तुम्ही किती रक्कम कम घेतली होती, माझे काही वाईट शेतीतला पैसा आहे, त्यांच्या अकाउंटला ते पैसे मी जमा केले. दूध सांगायला सुद्धा या माणसाला उभं राहत नाही, यांची थकबाकी होती त्या काळामध्ये आणि त्या काळात मी मदत केली. मग जेव्हा माणसाने आपल्याला अडचणीच्या काळात मदत केली त्यांच्यावरती जर हा माणूस पलटी जर मारत असेल तर अशा माणसाबद्दल माझी बोलण्याची सुद्धा इच्छा
तुम्ही आरोप केलाय आज त्यांना, पत्रकार परिषदेत आरोप केलाय तुम्ही पैसे घेतले त्यांनी म्हणून.
त्यांना विचारा ना, अख्खी जे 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 कामगार लागले त्यांच्या मुलाखती घ्या, यांच्या काळामध्ये तुम्ही किती किती पैसे घेतले लोकांचे म्हणून. आणि ही स्वतः मी वळसे पाटलांकडे 10 वेळा तक्रार केली का यांनी 3 ते 5 लाख रुपये कामगारांच्या पाठीमागे पैसे घेऊन हा मलई खायचं काम करतोय तिथं. हा संघ अडचणीमध्ये इथं 1 लाख लिटर कलेक्शन होतं ते 20-25 हजार आले. आमच्या दूध संस्थेचं 2,500 लिटर दूध आम्ही अजूनही तिथंच ठेवलेले आहेत. यांनी स्वतःचे धंदे काढले, परंतु इथं याचं हित काय अजिबात त्यांनी पाहिलं नाही. कशावर हे पुढे आले त्यांचं जरा काढा ना सगळा, त्याची इन्क्वायरी आता करू.
आंबेगावचं राजकारण हे मुद्द्यावरून घसरून वैयक्तिक पातळीवर येते का असं वाटतं का तुम्हाला?
त्यांनी तेच चालवले. मी वैयक्तिक कोणाबद्दल बोललो नव्हतो. आता त्यांनी काल माझ्याबद्दल बोलले म्हणून मला आता हे सांग, मला अजिबात व्यक्तिगत कोणावरती हे नाही. किंवा माझ्याकडे आता त्यांनी ना आम्ही काही वेगळं
पवार साहेबांच्या सभेत लावतो व्हिडिओ लावला तो जास्त जिवारी लागला असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही ना, वैयक्तिक ती काही वैयक्तिक हे नव्हती. पार्टी म्हणून पवार साहेबांनी सन्माननीय वळसे पाटलांना एवढी मोठमोठाली पदं दिल्यानंतर ही पक्ष अडचणीमध्ये आहे. यांची अनेक वेळा यांची स्टेटमेंट आहेत की पवार साहेबांनी आम्हाला हे दिलं ते दिलं, परंतु पवार साहेबांना आपल्याला एकदा तरी दिल्लीमध्ये पंतप्रधान करायचे, याच्याकरता आपले खासदार ज्यादा निवडून आले पाहिजे. मग पवार साहेब आज महाविकास आघाडी म्हणून इंडियाच्या मार्फत देशातल्या सगळ्यांना एकत्र करतायत आणि अशा काळामध्ये पवार साहेब भर पावसात सभा घेतात पक्षाचे उमेदवार निवडून येण्याकरता, आणि ह्या काळामध्ये तुम्ही पवार साहेबांना धोका देता. हा? मग धोका देत असताना तुम्ही आधी काय बोलले ते आम्हाला दाखवलंच पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही राजकीय हेतूने ते व्हिडिओ दाखवले होते, परंतु ते वैयक्तिक घेतले गेले.
वैयक्तिक त्यांचं माझं काय काय देणं घेणं काय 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 मला माझ्यावर कोणाचं कर्ज आहे यांचं, तेव्हा मग मी यांच्या का वैयक्तिक उसने पैसे आहेत माझ्याकडे यांच्यावर, तेव्हा मग मी यांना घाबरू. जे आहे तात्विक समोरासमोर तुम्ही बोलवा एका व्यासपीठावर समोरासमोर.
तुम्ही काय आवाहन कराल? राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, वळसे पाटलांचे जे कार्यकर्ते आहेत, ते तुमच्यावर वैयक्तिक टीका करण्याचा प्रयत्न करतात, तर काय आवाहन कराल तुम्ही?
नाही, मला वैयक्तिक कोणावर टीका करायची नाही.
पण तुम्ही काय आवाहन कराल त्यांना?
नाही, आव्हान करण्याचं माझं नाही. तुम्ही व्यक्तिगत कोणाचं चारित्र्य हनन करायला जाल तर आमच्याकडे सगळे, मी जशी कारखान्यावरती डायरी ना A to Z हिसाब माझ्याकडे सगळा लिहिलेला आहे. कोणाला दिले, काय दिले, कसे कसे दिले, अख्ख्या चोपड्यांमध्ये माझ्याकडे सगळं मांडांडिंपाने बँक एंट्रीमध्ये पण आहेत. कोणाला कोणाला काय दिलं सगळा पोलखोल सगळी करून टाकीन, सगळ्यांची करून टाकीन का कोणाला काय दिलं आणि काय नाही करत हे नाही. वैयक्तिक अजिबात याच्यात पडू नये, मला कोणाच्या याच्यात पडायचं नाही, कोणाचं चारित्र्य हनन करायचं नाही. जो मुद्दा समाजाकरता असेल, संस्थेच्या संदर्भात असेल त्याच्यावरच आम्ही बोलणार. वैयक्तिक मला बोलायचं नाही. मी अजूनही त्यांना आदराने बोलत असतो.
हे होते देवदत्त निकम. खोल केली जाईल, तुम्ही वैयक्तिक पातळीवर जाऊ नका. संदीप खळे, vastav Marathi, Manchar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.